लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करता नाशिक जिल्ह्यात नामनिर्देशन पत्र सादर करण्याच्या पहिल्याच दिवशी दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी दोन तसंच नाशिक मतदारसंघासाठी एक असे एकूण तीन नामनिर्देशन पत्र दाखल झाले दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांच्या दालनात कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या पक्षाकडून माजी आमदार जे पी गावी तसंच सुभाष रामू चौधरी यांनी लोकसभा निवडणुकीसाठी दिंडोरी मतदारसंघातून निर्देशन पत्र सादर केलं साहेबांना पण विनंती केली होती त्याच्यानंतर जयंत पाटील साहेबांच्या बरोबर ओझरला पण चर्चा झाली आमचा जरी महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे बरोबरच आहोत इथं जो काही डिस्प्यूट तयार झालेला आहे मला वाटतंय की पवार साहेब जयंत पाटील आमचे आमचे पक्षाचे पॉलिट ब्युरो सेक्रेटरी कॉम्रेड सीताराम येचुरी हे आपसामध्ये चर्चा करून इथली जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सोडतील अशा प्रकारची आम्हाला अजूनही अपेक्षा आहे आणि जर समजा जागा सुटली नाही तर पक्षे ने तर तर निवडणूक पक्षाने आम्हाला बी आहे त्यामुळं हा फार्म जो भरतोय हा न काढण्यासाठी भरतोय हा निवडणूक लढण्यासाठी भरतोय नाशिक लोकसभा मतदारसंघातून जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जलद शर्मा यांच्या दालनात शांतिगिरीजी महाराज यांनी अपक्ष नामनिर्देशन पत्र दाखल केलाय निवंधन करून की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मूर्ताला अत्यंत प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि आज अनुराधा मूर्त असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी फॉर्म भरत आलेला आहे महाराज आपण भाजपकडनं देखील इच्छुक होता भाजपच्या काही नेत्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे का उमेदवारीबाबत काही चर्चा झाली भाजपच्या अनेक जे प्रशास आहेत त्यांच्या समिती असतात त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झालेली आहे अपेक्षा आहे तर बाबांना वाटतं की बाबांनी आधीच निर्णय केला आहे की आमच्या वक्तव्याने अगोदर निर्णय केला आहे जे आमच्या आमचा जो विचार आहेत महत्त्वाचा विचार ज्या ज्या पक्षाला वाटतं की बाबांचा जो विचार आहे तर त्या बाबांना आपण या ठिकाणी उमेदवार दिली पाहिजे की त्यांची इच्छा आहे आणि मग भगवंत कसं प्रेरणा देईल त्याप्रमाणे काम चालू राहील बाबा आपल्याला महायुतीकडून जर तिकीट मिळालं अपक्ष लढणार आहात का आपण तुम्ही जर उमेदवारी दिली नाही तुम्हाला ना? तर तुम्ही अपक्ष लढणार आहात का पहिल्यापासून आमचा ठाम निर्णय झालेला आहे कोणी तिकीट देव अगर न देव आपण जो जो दुसरा जो दुसरा जो दुसऱ्या वेळी संपला त्याचा कारण संपला पण आम्ही या ठिकाणी पहिला पण निर्णय केला की लढायचं आणि आपलं लढायचं आणि जिंकायचं पण महायुती आणि विकास आघाडीचं तगडा जे आव्हान असणार आहेत कशा पद्धतीने म्हणजे आपल्याला विजयाची खात्री आहे हो आमच्या जण पूर्ण जुळलेले आहेत आमच्या अपक्षामध्ये आम्ही निवडणार आहोत एम एन भारतसाठी संदेश केदारी नाशिक